रामकृष्ण हरी. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. नमो नर्मदा माई रेवा, पार्वती वल्लभ सदाशिवा. नमो नर्मदा माई रेवा, पार्वती वल्लभ सदाशिवा. सबिंदु सिंधु सुखलतरंगभङ्गरञ्जितं दिशत्सु पापजात जातकारिवारि संयुतं कृतान्तदूतकालभूतभीतिहारि वर्मदे त्वदीयपादपङ्कजं नमामि देवि नर्मदे. त्वदीयपादपङ्कजं नमामि देवि नर्मदे. त्वदीयपादपङ्कजं नमामि देवि नर्मदे. नमामि देवी नर्मदे, नमामि मातु नर्मदे. नर्मदे हर. मी नर्मदा परि पायी परिक्रमाविषयी थोडं अनुभव सांगणार आहे. तर मी दोन वेळेस पायी परिक्रमेला गेले आणि पायी परिक्रमेला दोन वेळेस गेले, परंतु माझी दोन्ही वेळेस पायी परिक्रमा पूर्ण झाली. आता मी जर म्हटले पूर्ण झाली नाही, तर काही काही मला म्हणतात की माई, पायी परिक्रमा तुमची पूर्ण झाली नाही ही तुम्हाला माहिती आहे, पण दुसऱ्याला कशाला सांगता तुम्ही की माझी पूर्ण झाली नाही म्हणून? मग मी सांगत असते, दुसऱ्याला सांगायचं म्हणजे आपल्याशीच खोटं बोलायचं. दुसऱ्याला माहिती नाही माझी पूर्ण झाली की नाही झाली, परंतु आपल्याशी खोटं बोलायचं आणि त्या मैयाशी खोटं बोलल्यासारखं होतं. माझी परिक्रमा पूर्ण झाली नाही, पूर्ण झाली नाही त्याच्या पाठीमागं काहीतरी असेल मैयाचं, किंवा मग माझं काहीतरी पुण्य कमी पडतं म्हणावं लागेल, माझं काहीतरी आडवं येतं म्हणावं लागेल. आपण परमार्थ करत असताना जर परमार्थ आपल्याला अडचणी आल्या तर आपण अर्ध्यात सोडून देतो, पण अर्ध्यात सोडायचा नाही. त्या अडचणी येतात म्हणजे त्या भई भगवंतामुळे येत नाही, किंवा माझी परिक्रमा पूर्ण झाली नाही म्हणजे ती मैयामुळं नाही झाली, ती माझ्या काहीतरी पुण्य कमी पडतं म्हणून झाले, म्हणून परत आले मी. मग अशा पद्धतीने त्या परिक्रमेतून परत आले. पहिल्या वेळेस गेलो तर पहिल्या वेळेस आम्ही नऊ जण होतो, एक जेंट्स आणि नऊ लेडीज, आठ लेडीज. मग आम्ही बडवानीपर्यंत गेलो, पण बडवानीच्या अलीकडंच माझा पाय दुखायला लागला. माझा पाय दुखायला लागला म्हणजे माझ्या पायाची शीर दुखते, ती जास्त चालल्यानंतर ती शीर उठली ना की मला बाथरूमला सुद्धा जाता येत नाही, इतकी उठते ती. मग त्याला दवाखाना करा, तुम्ही पेनकिलर घ्या, काही करा, परंतु ती शीर एकदम बेड रेस्ट आठ दिवस पंधरा दिवस केल्याशिवाय ती तो पाय बरा होत नाही. आणि तिकडं थंडी जास्त असते, थंडी जास्त असल्यामुळे तो लवकर बरा होत म्हणजे लवकर नाही, बराच नाही झाला. मी पुष्कळ पै प्रयत्न केला पण तो पाय काय बरा झाला नाही. आणि बडवानीतून मग ते आम्ही ते बाकीचे म्हणले आम्हाला शूलपाणीतून जायचं.
जे सात परिक्रमावाशी म्हणजे आम्हाला शूलपाणीतून जायचं. एक मावशी होत्या, ते म्हणले नाही मला नाही जमणार शूलपाणीतून जायला, मी सुद्धा इकडूनच येणार आहे बावनगाच्या मार्गाने. मी म्हटलं मी पण बावनगाच्या मार्गाने जाणार. इच्छा भरपूर तिकडून जायची शूलपाणीतून, परंतु शूलपाणीतून जायला माझा पाय मला उचलून सुद्धा टाकता येईना आणि शूलपाणीतून जायचं कसं. मग आम्ही बावनगाच्या मार्गाने निघालो, बाकीचे शूलपाणी मार्गाने गेले. आम्ही निघाल्यानंतर पहिला मुक्काम केला पहिला मुक्काम केला. आता तिकडची गावही लक्षात राहत नाही. बडवानीच्या नंतर पहिला मुक्काम केला. पहिला मुक्काम केल्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी उठून आम्ही स्नान वगैरे करून पहाटे उठलो. तिथं एकदम जंगलात होतं ते, आणि जंगलात एकदम आदिवासी भाग, आणि आदिवासी भाग असल्यानंतर तिथं अशी सोय होती की खाली सगळी माती आणि गाद्या टाकलेल्या होत्या मात्र, आणि थर्माकॉलच्या गाद्या, आणि कडेनी पोती लावलेली होती. त्या पोत्यांना पूर्ण बोळ होती मोठे मोठे. त्या झोपाटात म्हणजे दरवाजा जो होता तर त्यालासुद्धा रात्री पूर्ण हवा येत होती असा तो दरवाजा, आणि पूर्ण रात्रभर उंदीर अंगावर खेळत होते. दुसरी गोष्ट अशी की अर्ध्या रात्री पायावर कुत्रं येऊन बसलं. इतकी भीती वाटली काय सांगायचं, कारण पूर्ण त्या आश्रममध्ये आम्ही दोघीच होतो, कारण त्या मार्गाने लोक जास्त जात नाही. एवढी भीती वाटली की विचारूच नका. हळूच बघितलं मोबाईलची लाईट लावून तर ते कुत्रं होतं, त्याला हाकलून दिलं आणि परत झोपलो. तर झोपल्यानंतर उंदीर इकडून येतात, डोक्यावर जातात, पायावर जातात, रात्रभर उंदराची पोळ. दुसऱ्या दिवशी सकाळी उठलो, तिथं त्या आश्रमच्या बाहेर रोडवर हापशा होता. स्नान वगैरे केलं, आवरलं, निघालो. आणि निघाल्यानंतर साधारण चार पाच किलोमीटर, दोन तीन किलोमीटर चालल्यानंतर त्या मावशींना गाडी आली पाठीमागून. त्या काय करायच्या, गाडी आली म्हणजे गाडी एखाद्या गाडीला हात करायच्या, बसून जायच्या. पुढं जिथं सोय असेल तिथं थांबायची, कारण त्या रोडने एवढे आश्रम नाही आहेत. पुढं जिथं सोय असेल तिथं थांबवून घ्यायच्या. मग मला जाईपर्यंत त्या तिथं थांबायच्या. मग मी साधारण ते गेल्यानंतर परत दोन तीन किलोमीटर चालले. चालल्यानंतर एवढे पाय दुखायला लागले, कारण घाट होता तो, एवढे एवढी ती पायाची शिर दुखायला लागली की मला पायच उचलणं मुश्किल झालं. मग शेवटी रोडच्या कडेला दगड असते ते रवलेले, नंबऱ्या म्हणतो आपण त्याला, त्या नंबऱ्यावर बसले. आणि बसल्यानंतर थोडा आराम केला, पाणी प्याले, पेनकिलर घ्यायची, परंतु माझ्याजवळ खायला काहीच नव्हतं.
आणि रस्त्याने दुकानं नसतील किंवा काय नसेल हा विचारच केला नाही. नाहीतर बडवानीतून काहीतरी घेता आलं असतं. आणि खायला काहीच नाही, आता पेनकिलर घ्यायची कशी, खायला जर काहीच नाही जवळ. आणि मग असा विचार केला, मैयाला म्हणजे अंतकरणापासून सांगते, मैया आता माझा पाय एवढा दुखतोय की मला पाय उचलणंसुद्धा मुश्किल आहे आणि मी आता पेनकिलर घेतल्याशिवाय मला चालता येणार नाही. मग आता मी काय करू, असं मैयाशी बोलते माझ्या मनातली मनात, काय करू मैया. आणि खूप रडायची मी दोन्ही वेळेस खूप रडायची की मैया तू माझी परिक्रमा पूर्ण करू, मैया तू माझी परिक्रमा पूर्ण करून घे. आणि तुम्हाला सांगते, आपण आम्ही दृष्टांत सांगतो याच्यामध्ये, कशामध्ये, कीर्तनामध्ये, की एक पुजारी होता, त्या गावामध्ये पूर आला. पूर आल्यानंतर तो पुजारी कळसावर जाऊन बसला. कळसावर जाऊन बसल्यानंतर कळसापर्यंत पाणी गेलं. कळसापर्यंत पाणी गेल्यानंतर त्या पुजाऱ्याला नावाडी न्यायला आला, हेलिकॉप्टर न्यायला आला, प्रत्येकजण चल म्हणून म्हणला, परंतु तो पुजारी काही गेला नाही. आणि तो म्हणायचा माझा देव मला राखील, माझा देव माझं रक्षण करेल. शेवटी त्या कळसावर पाणी गेलं, पुजारी वाहून गेला. आणि तो देवाच्या दरबारात गेल्यानंतर देवाला जाब विचारायला लागला की भगवंता तू मला का वाचवलं नाही. भगवंत म्हणे मी पहिल्यांदी पुजाऱ्याच्या रूपाने आलो, दुसऱ्यांदा नावाड्याच्या रूपाने आलो, तिसऱ्यांदा हेलिकॉप्टर घेऊन आलो, तरीसुद्धा तू ऐकलं नाही. माझी तीच अवस्था झाली. माझा पाय लंगडायचा, मी लंगडत चालल्यानंतर रिक्षावाला यायचा, मैया बैठना है, मी म्हणायची नाही मुझे पैदल चलना है. परत एखादा मोटरसायकलवाला यायचा, ती अवस्था बघितल्यानंतर मी लंगडत चालायची. अवस्था बघितल्यानंतर तू म्हणायचं मैया बैठना है, मी म्हणायचे नाही मुझे पैदल चलना है. म्हणजे त्या मैयाने कोणत्या कोणत्या रूपातून मला बसवण्याचा प्रयत्न केला, परंतु मी गाडीत बसले नाही. म्हणजे माझा हा हट्ट झाला. मैया मला अनेक प्रकारे सांगत होती की बाई तुला चालणं शक्य होणार नाही, परंतु मी ते मैयाचं ऐकलं नाही. मी असं म्हणाल की मैया मला कोणत्या ना कोणत्या रूपाने येत होती आणि सांगत होती की तू चल बसून. म्हणजे मग मैयाला माझी परिक्रमा काही गाडीने काही पायी पूर्ण करून घ्यायची असेल, असं असेल काहीतरी, परंतु मला ती परिक्रमा पायीच पूर्ण करायची होती. मग मी त्या आस नंबऱ्यावरून उठले, थोडं पाणी पेल्यानं उठले आणि चालायला लागले. चालायला लागल्यानंतर मैयाशी तर बोलले होते मी की मैया आता काय करू मी, मला गोळी घ्यायची आहे, माझ्याजवळ खायला काहीच नाही आहे, आता काय करणार. मग पाठीमागून एक मोटरसायकल आली आणि मोटरसायकल आल्यानंतर त्याने माझ्याजवळ आल्यानंतर वेग कमी केला. तर मला वाटलं न जाणो हा म्हणाल मैया बसायचं का गाडीवर, बैठना आहे क्या, असं म्हणाल तो. मग मी बघितलं बघितलं तर त्याने गाडी जवळ येऊन उभी केली आणि माझ्यासमोर कचोरी धरली. लो मैया.
तर असं म्हटल्यानंतर मी मला तर जे पाहिजे होतं ते मिळालं. मला पेनकिलर घ्यायची होती. मी त्याच्या हातावरची कचोरी घेतली आणि ती ते निघून गेले गृहस्थ. आणि मी ती कचोरी खाल्ली, पेनकिलर खाल्ली आणि चालायला लागले. म्हणजे मैया कोणत्या रूपाने येऊन रक्षण करेल, कोणत्या रूपाने येऊन काय देईल, आपण काही सांगू शकत नव्हतो. माझ्याजवळ खायला काहीच नव्हतं, परंतु मैयाने माझी गोळी घ्यायची व्यवस्था केली आणि मला त्या गृहस्थाच्या रूपाने मला कचोरी आणून ती मैयाने दिली. म्हणजे इतकी मैया आपल्यावर प्रेम करते, परंतु ते आपल्याला समजत नाही. मग तिथून पुढं दोन तीन मुक्काम केले आम्ही. पाटीला मुक्काम केला, बोकराटाला मुक्काम केला, परंतु शेवटी मला चालणं मुश्किल झालं आणि आम्ही तिथून मग गोरा कॉलनीपर्यंत, प्रकाशा मार्गे गोरा कॉलनीपर्यंत बसने गेलो. तिथपर्यंत जायचं कारण एवढंच की त्या मावशी माझ्या भरवशावर आलेल्या होत्या आणि मी जर त्यांना मध्ये सोडू तर त्यांना म्हणजे बसचं काही कळत नव्हतं, समजत नव्हतं, कुठं जायचं, काय करायचं, म्हणजे थोडे अडाणी होते. मग मी तिथं त्या गोरा कॉलनीपर्यंत हरिधाम आश्रम आहे तिथं तिथं सोडलं. आणि शूलपाणेश्वर मंदिर पण आहे खूप मोठं महादेवाचं, तिथं नेऊन सोडलं त्यांना. जो जिथं सरदार वल्लभभाई पटेलचं स्टॅच्यू आहे त्या त्या ठिकाणी त्यांना त्या हरिधाम आश्रममध्ये सोडलं. तिथं का सोडण्याचं कारण की शूलपाणीतले जे परिक्रमावासी आहेत ते तिथपर्यंत येऊस तर त्या मैया तिथं राहणार होत्या आणि त्यांच्याबरोबर परत त्या पुढची पायी परिक्रमा करणार. आणि मी तिथून परत घरी आले. म्हणजे असा पहिल्या वेळेस असा प्रवास आमचा झाला. तर त्या मैयेला मी घरी आले, घरी आले पण मी रडतच घरी आले. मला घरी आल्यानंतर पण अजिबात मैयाचा विसर पडत नव्हता. मी तुम्हाला सांगते, मी दोन हजार सात सहाला माझे मिस्टर वारले आणि मला परमार्थातीचं ती अगोदरच आवड होती आणि मिस्टर वारल्यानंतर दोन हजार सातपासून मी परमार्थ करते. पंढरपूरच्या वाऱ्या केल्या, आळंदीच्या केल्या, पैठणच्या केल्या, परंतु मला जो आनंद, जी अनुभूती, जे समाधान, जी मनशांती मैयाच्या काठावर मिळाली, मैयाच्या सानिध्यात मिळाली, ती कुठंच मिळाली नाही. तेव्हा प्रत्येकाने त्या मैयाची अनुभूती घ्यावी, प्रत्येकाने त्या मैयाची अनुभूती घ्यावी. आणि आहे तोपर्यंत एकदा का होईना, नाही तुमच्याच्यानी परिक्रमा झाली, आठ दिवस चार दिवस त्या मैयाच्या सानिध्यात राहून यावं.
असो, आजचा दृष्टांत आपला आजचा अनुभव इथपर्यंत. बाकी आपण पुढचा दृष्टांत पुढच्या भागामध्ये बघू. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. नम पार्वती पते, हर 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 महादेव. आणि या असणाऱ्या भागामध्ये काही उणीव आहे का, काही अजून पाहिजे का तुम्हाला, किंवा याच्यात काही आवडलं नाही किंवा काय आवडलं, तर याचं थोडक्यात मला कमेंट केली तर मला खूप छान वाटेल. आणि सबस्क्राईब करा, लाईक करा. नर्मदे हर.